नमस्कार, मी Aishwarya Narkar, म्हणजेच सातव्या मुलीची सातवी मुलगी या तुमच्या लाडक्या मालिकेतली रुपाली.
अ, ताई, ट्रॅक खूप सुंदर चालू आहे अ, आणि अ, वेगवेगळ्या म्हणजे सस्पेन्स प्रत्येक वेळी रिव्हील होत जात आहे, तर तुम्ही काय सांगाल, आताचा ट्रॅक काय चालू आहे सध्या?
ओ अ, आत्ताचा ट्रॅक, आमच्या सिरियलची गंमत अशी आहे की जर ट्रॅक आधी सांगितले तर ते एकतर आम्ही मुळात शूट करताना प्रेक्षकांना सगळंच माहिती असतं आमच्या सिरियलमध्ये काय ट्विस्ट चाललेत. सिरियलमधल्या कॅरेक्टर्सना त्या गोष्टी काही काही माहिती नसतात. इतकं ओपन गेम असतो आमचा. त्याच्यातही जर मी काय घडणार आहे ते आधी सांगितलं तर मग तुम्हाला गंमतच येणार नाही बघायला. पण आत्ताच्या आत्तापर्यंतच्या सिच्युएशन्स बघता रुपालीकडे एक शक्ती आलेली आहे आणि जर तीन शक्ती एकत्र आल्या तर विरोचकाचा म्हणजेच रुपालीचा वध होणार, विरोचक मरणार, हे कलियुगात होणार आहे. पण ते शक्य नाही आहे, कारण आत्ता तरी तिच्याकडे एक शक्ती आली आहे मनोरमाची, त्यामुळे दोन शक्ती राहिल्या आहेत. मग त्या आता विरोचकाला मिळत आहेत का त्या नेत्रा आणि इंद्राणीला मिळत आहेत, हा जरा सगळा खेळ चालू आहे.
अ, मालिका खूपच वेगळी आहे, कारण प्रत्येक वेळी नॉर्मल मालिकेंपेक्षा ही मालिका अ, लोकांना, प्रेक्षकांना खूपच आवडते. सो स्पेशली ऐश्वर्याताईंना ही मालिका कशी वाटते आणि कुठला ट्रॅक सगळ्यात जास्त आवडलेला आहे?
मला आवडतंच करायला, कारण मी आत्तापर्यंत केलं नाही आहे असं कॅरेक्टर आहे आणि ह्या कॅरेक्टरची स्ट्रेंथ ही आहे की प्रत्येक सिरियलमधली जी वेगवेगळी पात्र आहेत त्या पात्रांची रिॲक्ट होण्याची पद्धत ही रुपालीची खूप वेगळी आहे. तिची त्यांच्याबरोबरची समीकरणं वेगळी आहेत, त्यामुळे एकाच पद्धतीने अख्ख्या सिरियलमध्ये काम नाही करतायत. प्रत्येक ह्याला पैलू आहेत वेगवेगळे आणि त्याचीच गंमत आहे. बरं, हे थोडं लाऊड कॅरेक्टर आहे आत्ताच्या पद्धतीत जर बघितलं तर. विरोचक ज्या वेळेला विरोचकाच्या रूपात ती येते त्यावेळेला ते खूप लाऊड आहे. पण मला असं वाटतं की निगेटिव्ह भूमिका करताना त्या सटली करता येणं हे गंमत आहे आणि रुपालीचं कॅरेक्टर हे तसंच आहे. ती कुठेच तसा आक्रस्ताळेपणा करत नाही, कुठेही त्याचं स्टायलाइज ॲक्टिंग करत नाही, पण त्याच्यात गंमत आहे. तिचा दरारा वाटला पाहिजे आणि तो दरारा वाटतो आणि काहीतरी गूढ आहे एवढं आपल्याला नक्कीच कळतं, त्यामुळे गंमत येते.
अ, आपण कॅरेक्टर करतोय ते प्रत्येक वेळी आपल्याला जगायलाच लागतो आणि मग मला स्पेशली हे विचारायला आवडेल की अ, अविनाश सरांना कुठला काय म्हणजे रोल किंवा कुठला सीन या सिरियलमधला की सगळ्यात जास्त आवडला आणि त्यांनी तुमच्याशी डिस्कस केलं आहे?
त्याला ओव्हरऑल कॅरेक्टर आवडलंय, पण असं नाही होत, कारण आता तोही टेलिव्हिजन करतोय, मीही करते, त्यामुळे आम्ही टेलिकास्टच्या वेळेपर्यंत घरी पोहोचतो असं नाही आणि तेवढं फॉलो केलं जात नाही एकमेकांचे शोज, बेसिक गोष्टी माहिती असतात. तर त्याला ते कॅरेक्टर आवडतं, त्या कॅरेक्टरमधला ट्विस्ट आहे तो डेफिनेटली आवडतो, पण असा पर्टिक्युलर सीन नाही सांगता येणार मला.
अ, मालिका डिफरंट आहे, सिरियस टॉपिक आहे. सो बिहाइंड कॅमेरा तुमची मजा मस्ती किती सुरू असते?
<laughs>
कारण अ, प्रत्येक वेळी रील्स आणि हे ते चालू असतात. सो काय सांगाल त्याबद्दल?
हो, बिहाइंड the camera खरंच खूप मजा अ, चाललेली असते, कारण मी अ, खूपच अ, गंमत करत, टाइमपास करत असं शूटिंग करायला मला आवडतं. आणि अ, ह- हस हसतं खेळतं वातावरण राहिलं सेटवर तर अ, त्याची गंमत सगळ्यांनाच येते. तर मला असं वाटतं की अ, मी नेत्राचा गळा धरायला जात असेन किंवा मी तिच्या उरावर बसत असेन तर ते करताना आम्ही एकमेकींना सांगतो की प्लीज हसू नकोस, कारण जर पहिल्या मास्टरला तू हसलीस किंवा त्या मास्टरला मी हसले तर मी कंटिन्यू करूच शकत नाही, कारण मी खूप लवकर हसते, मी खूप लवकर फुटते. त्यामुळे असे सीन करताना तो मला टास्क असतो की न हसता अ, डोळ्यात डोळे घालून. काही काही वेळेला अ, जयंत पवार आमचे जे डिरेक्टर आहेत ते खूप कॉम्पॅक्ट शॉट लावतात, म्हणजे अगदीच आउट फोकस दिसतं, समोरचा आर्टिस्ट एवढा जवळ असतो. तर मग तशा शॉट्सना हसायला आलं की मग त्याची गंमत जाते. त्यामुळे आम्हाला कंट्रोल करावं लागतं, इतकी मस्ती चाललेली असते बॅक ऑफ the screen.
आता जर तुम्ही सांगितलात की असे असे सीन लागतात, सो असं कधी झालंय का की फसलंय आणि अ, हसू फुटलंय वगैरे?
हो, दर सीनलाच होऊ शकतं. ज्या सीनमध्ये असा ड्रामा आहे, म्हणजे ज्या सीनमध्ये रुपाली ड्रामा करते त्या सीनला तर अ, हसायला येतच बऱ्याच वेळा, किंवा फंबल झालं बोलताना, डायलॉग्स इकडे तिकडे झाले तरी मला हसायला येतं. आणि मुळात असं होतं की अ, तो नॅचरल पिंड नाही आहे. त्या ॲक्टिंग जी आहे विरोचकाची ती थोडी अ, काय म्हणू आपण प्लॉट केली गेलेली किंवा ठरवून केलेली ॲक्टिंग आहे, त्याच्यामुळे ती नॅचरल वेमध्ये नाही जात. मग आपण एखाद्या वेळेला अशा लाऊड रिॲक्ट झालो की समोरच्या आर्टिस्टला ते वेगळं वाटतं आणि मग त्याला हसायला येतं. मग ते करताना मलाही बऱ्याच वेळा हसायला येतं की बापरे असं कसं करणार आहे, ह्याचा गळा कसा धरणार आहे, गळा धरून मी त्याला पाडणार आहे कसं. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आता केतकी म्हणजे अमृता आमच्या सिरियलमध्ये आहे, ती ह्यूज आहे, ती अ, म्हणजे ती अ, अ, काय म्हणूया, ती अशी नाजूक नाही आहे, तर तिला मी धरते हाताने आणि ती थांबते आणि तिला मी वळवते. तर ह्या काही गोष्टी असतात ह्या कन्व्हिक्शननी कराव्या लागतात, तर त्या अ, करताना मजा येते थोडीफार.
ऐश्वर्याताई, तुम्हाला टॅग मिळालेला आहे एव्हरग्रीन आणि आता तुमचे सोशल मीडियावरती पण व्हिडिओज आणि म्हणजे अ, योगाचे व्हिडिओ असेल किंवा स्टे हेल्दी स्टे फूड वगैरे ते सगळं चालू असतं.
राईट.
सो किती रिस्पॉन्स त्याला चांगला मिळतोय आणि पर्सनली लाईफमध्ये तुम्ही अजून काय करता?
रिस्पॉन्स तर चांगलाच मिळतो. मला असं वाटतं की आपण मोटिवेट करत राहिलं पाहिजे. त्यामुळे लोकं जेव्हा चांगलं म्हणतात आपल्याला तेव्हा त्याने आपणही मोटिवेट होतो. आणि अ, ब- सातत्य हे खूप महत्त्वाचं आहे मला असं वाटतं. कुठल्याही चांगल्या गोष्टीचं तुम्ही सातत्य ठेवलं तर त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळतोच. आणि योगा किंवा एक्सरसाइज याचं मला असं वाटतं की स्वतःला फिट ठेवणं, स्वतःला निरोगी ठेवणं, स्वतःला हेल्दी ठेवणं हे खूप गरजेचं आहे. मग त्याच्यात तुम्ही किती छान दिसता, किती वाईट दिसता हा प्रश्न नाही आहे, पण ज्यावेळेला तुम्हाला तुम्ही हेल्दी असता, तुम्हाला तुम्ही निरोगी असता, त्यावेळेला तुम्हाला काम करण्याचा उत्साह असतो, तेव्हा तुम्हाला आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी छान वाटतात आणि मग जगण्यात एक गंमत येते. तर मग मग मला असं वाटतं की मी जे करते, मी मला स्वतःला फ्रेश ठेवण्यासाठी जे करते ते जर मी शेअर केलं तर शंभरातला एक जण जरी त्याने प्रेरित झाला, त्याने जरी ती लाईफस्टाईल स्वतः अंगीकारली तर त्याचा त्या- त्याच्यात फायदाच होणार आहे. म्हणून मी त्या गोष्टी सगळ्या पोस्ट करत असते सोशल मीडियावर आणि त्या करताना डेफिनेटली मलाही छानच वाटतं.
अ, ताई, प्रेमाचा महिना सुरू आहे, सो मला तुम्हाला हे विचारायला आवडेल की पहिलं प्रपोज कोणी केलं होतं आणि कसं तुमचं लव्ह स्टोरी सुरू झाली होती?
अरे बापरे, ती खूप मोठी लव्ह स्टोरी आहे. ती आता मी अख्खी सांगत बसत नाही, कारण ती जवळपास सगळ्या प्रेक्षकांना पाठ आहे. एवढे इंटरव्ह्यूज झालेत त्याच्यावरती. पण मला असं वाटतं की प्रेम म्हणजे हा एखादा महिना प्रेमाचा आहे म्हणून आपण तेवढ्यापुरताच विचार करून चालणार नाही. आत्ताच्या काळात बघितलं गेलं तर आपली एकमेकांबरोबर ॲडजस्ट होण्याची, एकमेकांना सहन करण्याची, एकमेकांना एकमेकांशी जुळवून घेण्याची घेण्याचे पेशन्स थोडेफार कमी होत आले. त्यामुळे यंग जनरेशन्स बऱ्याच वेळा आपण आत्ता लग्नाला गेलो आणि काही महिन्यांनी आपण त्यांना भेटलो तर भीती वाटते विचारायला की ओके आहे ना सगळं. तर सगळ्यांच्याच बाबतीत नाही, त्याला अपवाद डेफिनेटली आहे. तर मला तेच म्हणायचं आहे की एकमेकांबद्दलचा विश्वास, एकमेकांना समजून घेणं, एकमेकांच्यासाठी जगणं ह्याला प्रेम म्हटलं गेलंय. आणि जर काही वेळेला आपल्याला ते दरवेळेला शक्य होतं असं नाही, पण आपण एकदा एका माणसाला आपला म्हटला की त्याला आपण समजून घेणं, त्याला आपण स्वीकारणं खूप महत्त्वाचं आहे आणि तेच प्रेम आहे असं मला वाटतं. आणि त्याचं ते आपण डोक्यात वर्षाचे बारा महिने आणि आपल्या आयुष्याची सगळी वर्ष असं ठेवलं गेलं तरच चांगलं नातं तयार होतं आणि ते टिकतं.
नक्कीच. अ, अविनाश सरांनी पहिलं दिलेलं गिफ्ट तुम्हाला आज आठवतंय का की कोणतं?
अविनी मला पहिली एक साडी दिली होती, ती पण आत्ता जशा महाराष्ट्र व्यापारपेठी पेठ आहे तशा एक्झिबिशन्स होतात, तशी एक्झिबिशन्स मला वाटतं बँड्रा रेक्लमेशनला झालं होतं. आणि ती अशी वॉयलेट, पर्पलिश वॉयलेट कलरची साडी होती, त्याच्यावर मोर होते आणि प्युअर सिल्कची साडी होती. तर तेच गिफ्ट होतं पहिलं माझं.
अ, तुमच्या दोघांचे व्हिडिओ, रील्स वगैरे ते बऱ्यापैकी व्हायरल होत असतात, लोकांचा प्रेमही मिळत असतात. अ, यावेळी व्हॅलेंटाईनला तुम्ही अ, अविनाश सरांना काही स्पेशल असं गिफ्ट देणार आहात का किंवा काही असं प्लॅनिंग केलं आहे का?
नाही नाही, आम्ही आणि आत्तापर्यंत कधीच आम्ही असं प्लॅनिंग करून नाही, त्या त्या दिवशी जे जे वाटलं त्या दिवशी केलं, किंवा जर त्या दिवशी वेळ नाही मिळाला तर असाही अट्टहास नसतो की अरे बापरे आता चौदा फेब्रुवारी निघून चाललाय, व्हॅलेंटाईन्स डे निघून चाललाय किंवा तत्सम जे काही दिवस असतील ते, तर तसं काही करत नाही कष्ट घेऊन. पण ओघाने जर एखादी गोष्ट घडली तर ती एन्जॉय करतो डेफिनेटली.
बरं ताई, अ, तुमच्या दोघांचे व्हिडिओ जसे व्हायरल होत असतात तसे अश्विनीही तुमच्या व्हिडिओमध्ये असते अधूनमधून वगैरे ते. सो तुम्हाला काही असे रिस्पॉन्स येतात का की अश्विनी अ, सोबत असते तुमच्या वगैरे किंवा अ, तुमचं रिलेशन?
हो, लोकांना आधी मुळात लोक मुळात काय करतात की नावं बघत नाहीत. आता अश्विनी कासार, आम्ही नारकर, ती माझी मुलगी असू शकत नाही. आमची चांगली मैत्री आहे. आम्ही सोयरे सकळ नावाचं एक नाटक एकत्र केलं होतं आणि तेव्हापासून आमची छान घट्ट मैत्री आहे आणि अ, म्हणजे एक फॅमिली असल्यासारखंच आहे डेफिनेटली नातं आमचं. त्यामुळे अ, आम्हाला एकमेकांबरोबर रील करायला, एकमेकांबरोबर टाईम स्पेंड करायला, गप्पा मारायला, कॉफी प्यायला असं खूप आवडतं. आणि अ, त्यात फक्त गप्पा, अशा छान गप्पा असतात, गॉसिप्स कसली नसतात. आणि अ, तेव्हा वेळ मिळाला तर मग अ, डा ती डान्सर आहे चांगली, त्यामुळे रील करताना ज्यावेळेला एखाद्या डान्स मूव्ज असतात तेव्हा त्या अ, तिने शिकवणं, अविनी त्याच्यात एनर्जी टाकणं आणि मग ते मी करणं, ह्या सगळ्यात गंमत येते आणि म्हणून आम्ही ते एन्जॉय करतो. तर त्या आम्ही असे वेळ शोधत असतो की कधी वेळ आहे, तिघांनाही एकत्र वेळ तर भेटूया, काही रील्स करूया आणि मजा करूया, टाइमपास असतो तो एक.
नक्कीच, कारण ते प्रेक्षकांनाही आवडतं म्हणून एवढी दाद देत असतात. Thank you so much ताई आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
जाताना मी आत्ताच खरं तर खूप सांगितलंय तुम्हाला, म्हणजे तो ओव्हरडोस होऊ नये, पण मला असं वाटतं की तुम्ही एक चांगला माणूस म्हणून जगता आलं पाहिजे तुम्हाला. अ, हेवे दावे अ, किंवा वाईट गोष्टी ह्या सगळ्या आपण डोक्यात आणल्या तर त्या त्रासदायक ठरतात. त्यामुळे आपण खूप छान आहोत, आपल्याला जे आवडेल ते आपण करावं आणि आपल्यासाठी जगावं. आपला जन्म एकदाच मिळतो आपल्याला, तो छान पद्धतीने जगावा, आनंद घ्यावा त्याचा, एवढंच वाटतं मला. तर असा आनंद घेत जगताना टेलिव्हिजनचा खूप त्याला सपोर्ट आहे, कारण टेलिव्हिजन हे असं एक माध्यम आहे की जे अ, तुम्हाला एंटरटेन करतं, काही वेळेला अंतर्मुख करतं. काय गोष्टी दिसतात त्या वाईट आहेत, चांगल्या आहेत, ह्याची पारख करतो आणि आपल्याला कळतं की अरे ह्या गोष्टी के कर करून उपयोगाच्या नाही आहेत, त्यामुळे ते बघायला पाहिजेत. म्हणूनच टी व्ही बघत राहा. आणि आमची मालिका येते साडेदहा वाजता झी टी व्हीवरती, झी मराठीवरती, सातव्या मुलीची सातवी मुलगी. नक्की बघा आणि काय वाटतं, आवडते का, काय तुम्हाला त्याच्यात वेगळं वाटलं, हे ज्यावेळेला आम्ही पोस्ट टाकतो त्याला कमेंटमध्ये नक्की कळवा.